सध्या नरखेड शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी रस्त्यामध्ये खड्डे पडलेले आहेत, त्या ठिकाणी प्रशासनाकडून खड्डे बुजवण्याचं काम सध्या सुरू आहे. आणि तुम्ही पाहू शकता, गावातील संपूर्ण रोडवर ज्या ठिकाणी खड्डे पडलेले आहेत त्या ठिकाणी काम सुरू आहे. पावसाळा थोडा थांबला आहे, त्यामुळे या कामाला खूप गती वाढलेली आहे. तुम्ही पाहू शकता, बाजार चौकातील हा रस्ता या ठिकाणी मजूर लागलेला आहे कामासाठी, कारण की वाहतूक सर्वात जास्त या ठिकाणी असते आणि लवकरात लवकर ठेकेदार हे काम करण्याचा प्रयत्न करत आहे. आणि दुसऱ्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, इंदिरा नगर जवळून जो रस्ता सरळ जातो आहे मार्केटकडे, तुम्ही पाहू शकता, रस्त्यावर ठेकेदारांनी चेकर्स लावलेले आहे व्यवस्थित. आधी हा रस्ता खूप खराब झालेला होता आणि आता ठेकेदाराकडून चेकर्स लावण्यात आलेले आहे. एक चांगलं काम या ठिकाणी नगर परिषद करत आहे.
भाऊ, हे रस्त्याच्या दुरुस्तीचे जे काम चालू आहे ते नगर प्रशासनाकडून आहे काय? म्हणजे त्यांनी परमिशन दिली आहे ठेकेदारांना की गावातील ज्या ज्या ठिकाणी रस्ते नादुरुस्त आहेत, त्या ठिकाणी दुरुस्त करावे.